बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की आमचे चॅनल YouTube समोर पाठवत नाही किंवा जे छोटे छोटे चॅनल आहे त्यांचेही चॅनल पुढे पाठवत नाही, त्याचनंतर त्यांचं चॅनलला Promote करत नाही आणि म्हणजे आम्हाला का बरं 1 ते 2 वर्ष वाट बघावं लागतात. त्याचनंतर अक्षरशः आम्ही 500, 600, 700 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, पण आमचा व्हिडिओ व्हायरल होत नाही. असं का बरं आमच्या बाबतीत होत आहे? का YouTube आम्हाला म्हणजे समोर पुढे आमचे व्हिडिओ पाठवत नाही आहे किंवा आम्हाला आमची चॅनल मॉनिटाईज होत नाही आहे? तर बरेच लोकांचे असे प्रश्न आहेत. तर चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, माझं नाव आहे Pratiksha, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर YouTube आपले चॅनल कधी पुढे पाठवतात याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर कसं आहे की व्हिडिओ YouTube असं काही करत नाही, YouTube सर्वांचे चॅनल समोर पाठवतात. आणि कसं आहे की तुमची ही मेंटॅलिटी आहे की YouTube आपले चॅनल समोर पाठवत नाही, असं काहीही नाही, YouTube सर्वांचे चॅनल समोर पाठवत असतात. त्याचनंतर असं आहे की जसं आता तुम्ही व्हिडिओ बनवत आहे, जसं तुम्ही न्यू YouTube म्हणजे न्यू टू YouTube open केलेला आहे, आता तुम्हाला याची माहिती घ्यावं लागेल यूट्यूबमध्ये म्हणजे व्हिडिओ कसे बनवावा लागतो. त्याच नंतर तुम्हाला तिथे थंबनेल व्यवस्थित लावावं लागतो, तुमचं टायटल जे आहे ते पण व्यवस्थित लावावं लागतो. त्याचनंतर तुम्हाला तिथे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करावा लागतो. आणि YouTube म्हणजे हा यूट्यूबचा नियमच आहे की तुम्हाला डेली व्हिडिओ अपलोड करावा लागतो. आणि बरेच लोक मग म्हणतात की आम्ही व्हिडिओ डेली अपलोड करते, आमचे व्हिडिओ रेग्युलर अपलोड होतात, पण तरीही आमचे म्हणजे चॅनल समोर जात नाही. तर असं काही आहे नाही, ही तुमच्या म्हणजे डोक्यामध्ये फक्त एक तुमची मेंटॅलिटी करून घेतली आहे तुम्ही, असं काही होत नाही. YouTube सर्वांचे चॅनल पुढे पाठवत असतो. आणि तुम्ही जर व्हिडिओ अपलोड करत असेल तर तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचा आहे म्हणून करता, किंवा मग तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हणजे जसं आता म्हणजे लोकांना काही ती माहिती मिळावी असं यासाठी व्हिडिओ म्हणजे बघतात. त्याच नंतर तुम्हाला म्हणजे लोकांना काही आउटपुटही तुम्हाला द्यायलाच पाहिजे. यासाठी तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून व्हिडिओ बना आणि जेवढी जास्त मेहनत कराल तेवढंच तुम्हाला यश मिळणार. आणि कोणतीही गोष्ट मेहनत केल्याशिवाय आपल्याला मिळत नाही. तर तुम्ही आणखी व्हिडिओ बनवायला आणखी थोडंसं म्हणजे आपणच कुठे कमी पडत आहोत म्हणून YouTube आपले व्हिडिओ पुढे पाठवत नाहीये असंही होऊ शकतो. म्हणून तुम्ही आणखी जास्त थोडी मेहनत करा आणि व्हिडिओ एकदम व्यवस्थित आणि चांगला बनवा, तर YouTube पण आपले व्हिडिओ पुढे पाठवत असतो. तसंच तुम्ही आता जसं जे लाखो मिलियनचे सबस्क्रायबर असतात ज्यांचे, आज पण त्यांचेही व्ह्यूज बघा तुम्ही तर त्यांचे व्ह्यूज फक्त 1000 मध्येच असतात.
आणि आपले तर फक्त 1000 सबस्क्रायबर आहे, तर 1000 सबस्क्रायबरमध्ये आपले 200-300 व्ह्यूज येतात तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता जसं तुम्ही म्हणता की जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचेच व्हिडिओ पुढे पाठवत असतो, आपले व्हिडिओ पाठवत नाही, तर असं काही आहे नाही. YouTube सर्वांचे व्हिडिओ पुढे पाठवत असतो आणि जे काही आपल्याला म्हणजे आपले जे आता व्हिडिओ व्ह्यूज येतात तर ते YouTube आपले व्हिडिओ पुढे पाठवत असतो तेव्हाच आपले व्ह्यूज येत आहेत, नाहीतर आपले व्ह्यूज आले नसते. आणि जे काही आपले सबस्क्रायबर आहे, आपले 1000 सबस्क्रायबर आहे, तर ते लोक आपला व्हिडिओ बघत नाही. जे जे व्हिडिओ बघत आहे, जे व्ह्यूज येत आहे ते दुसरेच कोणी आहे. जेव्हा YouTube आपला व्हिडिओ पुढे पाठवत आहे तेव्हाच आपल्याला ते व्ह्यूज मिळत आहे, आपले सबस्क्रायबर आपला व्हिडिओ बघत नाही. तर असंच म्हणजे तुम्ही थोडी आणखी व्हिडिओ छान बनवायला मेहनत करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. तसंच आता बरेच लोक म्हणतात की आता YouTube मध्ये व्हिडिओ बनवायचा आहे, म्हटलं तुम्ही काहीही टाकाल, कसेही व्हिडिओ बनवाल तरी चालणार नाही. तुम्हाला जसं आता तुम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवत आहे तर त्याचा अगोदर तुम्हाला म्हणजे नीट अभ्यास करावा लागतो. तुम्ही सर्च करा, असे व्हिडिओ सर्च करा, त्या व्हिडिओमध्ये जसं आता तुम्ही व्हिडिओ अपलोड करत आहे तर तुम्हाला तिथे त्याच विषयावर लोक म्हणजे बरेच लोक व्हिडिओ टाकत आहेत, तर तुम्हाला ते म्हणजे ते सर्च विषय तो सर्च करायचा आहे आणि त्यांच्यापेक्षा आपण वेगळी काय माहिती देऊ शकतो हा विचार करून आपल्याला आपला व्हिडिओ बनवायचा आहे, त्यांच्याही पेक्षा थोडा वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे, तर YouTube आपला व्हिडिओ पुढे पाठवत असतो. जर आता एखाद्याकडे आपला व्हिडिओ गेला तर आपलं जे थंबनेल आहे ते एकदम अट्रॅक्टिव्ह पाहिजे आहे. जसं की तो म्हणजे आता कोणाकडे एक्झाम्पल एका व्यक्तीकडे आपला व्हिडिओ गेला तर आपलं थंबनेल एकदम अट्रॅक्टिव्ह असेल तर तो नक्की त्यावर क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ बघत असतो. व्हिडिओ बघत असला म्हणजे व्हिडिओ बघत असेल, 1-2 मिनिटाचा बघितला तर त्याला असं वाटेल की नाही, यामध्ये नक्की आपल्या कामाची माहिती आहे, तर हा व्हिडिओ आपण बघायला पाहिजे. तर तो नक्की तो व्हिडिओ बघायला शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघणार. आणि जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असेल, बरेच लोक असे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असेल तर यूट्यूबलाही असं वाटते की यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी व्हिडिओ म्हणजे विशेष काही आहे, तर तो व्हिडिओही YouTube पुढे पाठवतात. त्याच नंतर ते व्हिडिओ व्हायरल होतात आपले आणि बघण्यासारखे असतात, आपला विषयही चांगला असतो. पण कसं आहे की बरेच लोक काय करतात, 1-2 मिनिट व्हिडिओ बघतात आणि ते सोडून देतात. त्यामुळे कसं असतं की यूट्यूबवाल्यांना वाटतं की यांचा व्हिडिओ शेवटपर्यंत लोक बघत नाही आहे, म्हणजे यांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खरंच नक्कीच बघण्यासारखं असं काही आहे नाही. तर त्याचमुळे तुम्ही जसं की आता तुम्ही जो विषय निवडला आहे त्या विषयावर 100 लोकांनी व्हिडिओ बनवले आहे. आता तुमचा जो विषय निवडला आहे त्या विषयावर तर भरपूर व्हिडिओ असतात, तर त्या म्हणजे त्या 100 व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ कसा टिकून राहिला पाहिजे, त्याच नंतर आपला जो विषय आहे तो सर्चिंगमध्ये गेलेला पाहिजे. तर असा याचा तुम्ही या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा किंवा तुम्ही व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून टाकायचं असं करू नका, किंवा तुम्हाला यूट्यूबमध्ये काम करायचं आहे किंवा फक्त पैसे कमवायचे आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ टाकू नका, तुम्ही मेहनत करा आणि त्यानंतरच व्हिडिओ टाका. त्याचनंतर प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, प्रत्येकांना पैशाची गरज असतो, प्रत्येकांना पैसे कमवण्यासाठी ते धडपड करत असतात. पण असं नाही की तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल असंच आपल्याला यश मिळणार नाही. तर मेहनत करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार. आणि व्हिडिओ बनवत असताना एकदम आत्मविश्वासाने बोला. जसं आता भरपूर लोकांना सुरुवातीला भीती वाटते की आपण कॅमेरासमोर म्हणजे कॅमेरासमोर कसं बोलू, काय करू. आताच एक्झाम्पल माझंच सांग, मी अगोदर कधीच कॅमेरासमोर गेली नाही आहे, कधी बोलली नाही आहे. तर माझ्याही मनात भीती होती अशी की म्हणजे माझा व्हिडिओ भरपूर लोक बघतील, त्याच नंतर माझं काही चुकणार त्याच्यामध्ये, किंवा माझ्या व्हिडिओमध्ये माझ्याने काही चुकीचं म्हणजे बोलल्या जाणार, असं भरपूर विचार माझ्या मनात होते. पण मग मी विचार केला की काही प्रॉब्लेम होणार नाही, जाणार तर जाऊ दे. आपल्याला चुकी तेव्हाच आपल्या म्हणजे जेव्हापर्यंत आपण कॅमेरासमोर येणार नाही, बोलणार नाही, तेव्हापर्यंत आपल्याला आपली चूक समजणार नाही. आणि हे आपल्याच बाबतीत नाही होत आहे, हे सर्वांच्या बाबतीत झालेलं आहे. जे आज मोठे युट्यूबर्स आहे त्यांच्याही बाबतीत ही स्टार्टिंगला सुरुवातीला सर्वांच्या बाबतीत झालेलं आहे आणि तेच आपल्याही बाबतीत होतो. तर आपण याला घाबरायचं नाही आणि आपण व्हिडिओ बनवायचं एकदम आत्मविश्वासाने बनवायचं. आपली भीती, जसं आपण व्हिडिओ सातत्याने टाकत असतो, रोज रोज व्हिडिओ अपलोड करत असतो, तर आपल्याला व्हिडिओ बनवताना आपल्याला एकदम कॉन्फिडन्स येऊन जातो. ते आपण व्हिडिओ रोज रोज व्हिडिओ बनवत असताना बोलत असतो तर आपल्या मनातली भीती ही पूर्णपणे निघून जाते आणि आपण तिथपर्यंत पोहोचून जातो. आता आपण काय करतो आहे की जे मोठे मोठे युट्यूबर्स आहेत त्यांच्याशी आपण कम्पेअर करायला बघतो, पण त्यांना 6 ते 7 वर्ष झालेली आहे आणि आपल्याला तर फक्त 1-2 वर्षच झालेली आहे. त्यांनी 6 ते 7 वर्ष खूप मेहनत केली आहे, त्याचा खूप अभ्यास केलेला आहे, त्यांना भरपूरशा गोष्टी माहीत झालेल्या आहे. तर त्यांच्याशी आपल्याला कम्पेअर करू म्हणजे नाही. कारण कसं आहे की आपण आता 1-2 वर्ष झालेले आहे, आपण आता रोज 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 आपण व्हिडिओ अपलोड करू तर आपल्याला बऱ्याच काही नवीन नवीन गोष्टी माहीत येतात. आणि त्याच नंतर की जसं आता तुम्ही म्हणत असेल की व्हिडिओ व्हायरल करायची कोणती ट्रिक असेल, कोणती सेटिंग असेल, तर असं काही आहे नाही. व्हिडिओ व्हायरल करायची कोणती ट्रिक नाही आहे, कोणती सेटिंग नाही आहे. असं असतं तर माझ्या व्ह्यूजमध्ये बघू शकता तुम्ही 300, 400, 500 व्ह्यूज येतात. तर कसं आहे की मीच केलं असतं, माझे लाखांपर्यंत व्हिडिओ व्हायरल केले असते. पण असं काही आहे नाही, कोणतीच ट्रिक नाही आहे, कोणतीच सेटिंग नाही आहे. आपल्याला आपली मेहनतच उपयोगात येणार. आपण मेहनत करू तर आपला व्हिडिओ व्हायरल होणार. आणि आपण YouTube आपलं काम बरोबर करत असतो. YouTube प्रत्येकाला संधी देत असतो YouTubeवर काम करण्याची. आपली कुठेतरी म्हणजे आपली मेहनत कमी पडत असेल म्हणून आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही, हा विचार करून चला. आपण आणखी मेहनत करायची, आपले व्हिडिओज नक्की समोर जाणार आणि YouTube आपलं काम बरोबर करत असतो.
जे मोठे यूट्यूबर्स आहे त्यांचे सर्व व्हिडिओ व्हायरल झाले नसतात. जसं त्यांनी 10 व्हिडिओ अपलोड केले आहे तर त्याच्यामधून फक्त 2 व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. सर्व व्हिडिओ त्यांचे व्हायरल होत नाही. त्या 2 व्हिडिओमध्ये भरपूर व्हायरल झालेले असतात तर त्यांचे व्ह्यूज वगैरे वाढत असतो. बाकी असं काही व्हायरल झालेले नसतात. आणि तसेच आपलंही आहे, आपले झाला कोणता व्हिडिओ आपण रोज अपलोड करायचा, कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होणार काही सांगता येत नाही. आणि आता तर YouTube इतकं स्ट्रिक्ट झालेलं आहे, यूट्यूबची इतकी म्हणजे नवीन नवीन पॉलिसी येत आहेत की कोणाच्या चॅनलला कधी काय होणार काही सांगता येत नाही. म्हणून तुम्ही मेहनत करा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार. आणि तुम्ही व्हिडिओ बनवायचा म्हणून बनवा नका आणि व्हिडिओ एकदम व्यवस्थित बनवा, थंबनेल वगैरे व्यवस्थित लावा, तुम्ही जो विषय घेता त्यावर अगोदर अभ्यास करा, त्यानंतरच व्हिडिओ बनवा. त्याचनंतर जे म्हणजे असे तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही मेंटॅलिटी करून ठेवलेली आहे की आपले चॅनल पुढे नेत नाही, तर हा विचार मनातून काढून टाका. YouTube असं करत नाही. जर यूट्यूबने असं केलं असतं तर आपल्याला जे व्ह्यूज येत आहे ते कधीच आले नसते एवढे व्ह्यूज. त्याच नंतर आपले चॅनल पुढे जात आहे तरच आपल्याला व्ह्यूज येत आहे. असं म्हणून बिलकुल डिमोटिवेट होऊ नका, असंच मेहनत करत राहा, नक्कीच तुम्हालाही यश मिळणार. आपण यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवत असताना जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये, यूट्यूबच्या कॉम्पिटिशनमध्ये आपला व्हिडिओ कसा टिकून राहिला पाहिजे याचा विचार करावा, याचा अभ्यास करावा. आणि असं जरुरी नाही आहे की तुम्ही डेली व्हिडिओ टाकलेच पाहिजे, जसं 365 दिवसांमध्ये 365 व्हिडिओ गेले पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. तुम्ही 365 दिवसामधून तुम्ही 300 व्हिडिओ टाकले तर काही हरकत नाही. त्याचनंतर जसं आता म्हणजे जे यूट्यूबर आहे ज्यांचे चॅनल पुढे पुढे जात असतो तर त्यांना 6 ते 7 वर्ष झालेली असतात. त्याच्याच नंतर त्यांना बऱ्याच आयडिया वगैरे सापडल्या असतो. त्याच नंतर त्यांना पटकन म्हणजे कोणती गोष्ट त्यांना कसा व्हिडिओ बनवला पाहिजे बऱ्याच गोष्टी त्यांच्या लक्षात आलेल्या असतात, म्हणून ते समोर त्यांचे चॅनल समोर समोर जात असतो. बाकी असं काही आहे ना का, तुमचं पण चॅनल पुढे जातो आणि तुम्ही आपली मेहनत कुठेतरी कमी पडत असेल म्हणूनच आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही आहे. म्हणून डिमोटिवेट व्हा नका. तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर भरपूर मेहनत करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार. तुमच्या मेहनतीला नक्कीच यश मिळून जाणार, म्हणून तुम्ही मेहनत करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.